काल नाही परवा तुला होता ना परवा.
हम्म.
इकडे एक धबधबा टाईप एक कडा आहे जिथे खोऱ्यात.
बर. हां हां.
तर तिथे जर कोणाला असं देव नाही आला अंगात तर त्या कड्याखाली गेले का त्याच्या अंगात देव येतच.
हां.
हं. इकडे ते डोंगर मावल्या असा एक कार्यक्रम असतो मावल्यांच्या.
बर बर बर.
मग इकडचे जे जसे आपले तीर्थस्थान असतात ना तसे हे शिवे तसे देव आहेत आडवडलाने ठेवलेले.
हम्म. बरोबर, कांतारासारखे.
आ कांत हां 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 हां.
कांतारासारखे. कांतारा आपण तुम्हाला दाखवला होता दादाने पिक्चर.
हम्म, हम्म. तस
त्याच्यात पण अं, त्यांनी देव दे दैव दैव म्हणून असतो तो.
हो हां. मग इकडे आमच्याकडे गावदेव आहे.
काय नाव आहे त्याचं?
गावदेवीच त्याला सांगतात असं.
गावदेव, हां.
गावदेव आहे, वाघदेव आहे, घुंगी शावर आहे, सखी शावर आहे, सखी शावर आहे, माला मालचेडा आहे.
हां. घुंगी सावर. काय नाव अजून? सखीस. हां
असे सगळे जे देव आहेत ना तर ते सगळ्या देवांना मग व पाच वर्षातून एकदा भेट द्यायला लागते.
हां हां. पाच वर्षातून एकदा, बर.
हम्म.
मग त्या कड्याच्या मागं तिथे अंगात येतं थोडंफार असं.
हां हो. मग बेंडे देव आहे. असे हां अशी ती अशी दहा बारा देव आहेत.
बर
मग ते ते काही कुळातले माणसांना ते ते पूजायचा मान मिळालेला आहे, काय त्याची पूजा त्यांनीच करायची.
बर.
मग ते पाच वर्षातून जे अख्खे जातात त्यांना भेटायला देवांना.
हम्म, हम्म.
पण दर वर्षाला मग ते त्या कुळाने त्याच्या त्याच्या शेताकडे आहे त्याला त्याने त्याने पूजायचे.
हम्म, हम्म.
अशी रीत आहे.
बर. आणि हे पूजणारे जे आहेत कुळं, ती अ, कोणीही असू शकतात, असं काही नाही की अमुक अमुक पुजारीने सगळं करायचं त्या देवांचं.
हम्म. नाही, गावदेवाचे आहे ना तो पुजारी ठरलेला आहे, तो मान आहे तो आमच्या मामांना आहे.
हां. बर, त्यांचं काही असं विशिष्ट आडनाव वगैरे आहे का?
हां, घाटाळ.
घाटाळ.
हम्म.
बर.
तर इकडची गावदेवी आहे ते घाटाळांना मान आहे तो त्याच्या पुजारीचा.
सर्व गावांमध्ये घाटाळच आहेत का असे? नाही, त्या त्या गावाचं ठरवलेलं आहे त्यांनी.
नाही, ते त्या त्या गावाच्या रीतिरिवाज हां वेगवेगळ्या.
बर बर.
आता आमच्या हातेरी ग्रामपंचायत मिळून एक गावदेव आहे.
हा, तरी ग्रामपंचायत मिळून, बर.
हम्म.
सर्व पाड्यांचा वस्त्यांचा मिळून.
हा सगळे पाड्या मिळून. मग त्याला अशी दरवर्षाची वर्गणी आहे ती सगळ्यांनी द्यायची.
हां, त्याला इराड म्हणतात ना काहीतरी?
हां, इराड.
इराड, हां. हां, हे चांगलं आहे.
आणि मग तो पुजारी म्हणून आहे तो आता आमच्या मामाचा मुलगा आहे. पहिले आमचे मामा होते, तर मामा मामा एक्सपायर झाल्यानंतर मग आता त्यांचा जो मोठा मुलगा आहे त्याच्याकडे आला तो.
बर. हम्म हम्म हम्म.
रूढी परंपरागत.
रूढी परंपरा. नाही, ते अंगात येते हे अंधश्रद्धा आणि हे याच्या अगदी अंधश्रद्धा आणि हे.
आईला हे चांगलं होतं, फारच खराब होत गेले पावसामुळे.
हो ना.
हो.
हो, इथे गाड्या जातात का इथून मोठ्या?
हम्म, अरे तिथे येतात.
खरे तिच्या मग जातात.
नदी आहे ना खाली.
हां. नाही, ते पेसा कायदा केला मला खूपच चांगला वाटला, कारण बऱ्याच गोष्टी वाचल्यात त्यामुळं.
हे अगदी झाड मला काही माहीत नसले, फक्त मला भात कळतोय. हा भात लावलाय ना का नागली?
हां, भात.
नागली भातात कसा फरक ओळखायचा?
दाखवतो ना तिथं आपले भात आहे.
हां,
आवडीत.
कुठे उडीद?
हां हां समोर.
वर लावलेला उडीद आहे हा सगळा. बाप रे, उडदाची डाळ आणि भात. वा, इथं नदी दिसली मला. ती वाघ नदी आहे ना?
संगम दिसला का तुला?
संगम आहे का तो? नाही, नुसती वळाली आहे, टर्न मारलाय.
नाही, संगम आहे तो ते वरून दिसेल.
संगम अजून एक नदी म्हणजे
मग एक इकडनं लेंडी नदी येते.
लेंडी नदी आणि आणि हे खालचं गाव कोणतं आहे?
वाघ नदी. वा वांगणे.
वांगणी. बर. <laughs> गणेश दादा वैतागला होता, त्यामुळे कुठून कसं काय गोलदरील गेला होता ना तो.
वैतागून काय चालणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त टोकाचे काम करतो म्हणजे ते जायला लागणार आहे ना.
हो हो, नाही वैतागला म्हणजे त्याला असं शोधायचं अवघड झालं होतं.
आम्ही तर पूर्वी मग ते पूर्वी तर आम्ही सगळे असे पायी पायी निघालो, गाड्या नव्हत्या तेव्हा.
हो रे हो, खरंच. मग काय,
सकाळी आमच्या गावात इथे सावरीच्या गत्ता लय भार मस्त आलाय या वेलाला.
कोणता आहे हा?
ते वेलाचं बेंदोर आहे वाटतं तो.
पिवळे पिवळे छोटे छोटे फुल लागले.
हम्म.
मी बघतोय कोकणात नेहमीच दिसतात.
फळ येत ते फळ.
कोस्टल कर्नाटका असंच आहे बरं का, इकडून खाली गेलं की तळ कोकण, गोवा, कोस्टल कर्नाटका.
हम्म.
मजबूत पाऊस आणि सगळं असं. दापटी ग्रामपंचायत, हातेरी, तालुका जव्हार, जिल्हा पालघर.